नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका लहान मुलांसाठी पौष्टिक सँडविच कसा बनवतात ता तुमका आज दाखवतले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, रेसिपीक सुरुवात करूया. मी दोन बटाटे घेतले, ती उकडून घेतले. आता ही बारीक करून घेऊया बटाटे. असो काट्याचो चमचो घ्यायचो आणि असं बारीक करायचं. आता त्याच्यात मी एक वाटी गाजर, अर्धी वाटी बीट, अर्धी वाटी कांदो, अर्धी वाटी हिरवे वाटाणे आणि 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 1 चमचा मॅगी मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून हे मिक्स करून घेऊया. हय मी कोथिंबीर टाकूक विसरलेले, ती टाकून परत एकदा ह्या मिक्स करून घेतय. हय मी ब्रेड घेतले, त्याच्यावर असं सारण भरून अशा प्रकारे बघा लावून घ्यायचं आहे सारण आणि त्याच्यावर हे पाव असं ठेवायचं. आता वरून तूप लावून घेऊया. हे बघा, तूप लावला. आता मी एका चुलीर तवो ठेवलाय, तेका थोडासा आधी तूप लावून घेऊया आणि असं पाव ठेवूया. आता ह्याच्या वर पण तूप लावून घ्यायचा. आता त्याच्यावर ताटली मारून हे 5 मिनटं असंच मंद गॅसवर, तुम्ही गॅसवर करत असाल तर मंद ठेवायची, चुलीर करत असाल तर एकदम बारीक आग करायची आणि या 5 मिनटं भाजून घेऊया. या बघा, बघा कसं कुरकुरीत भाजला आता. होय, आपला सँडविच भाजून झाला. हे बघा, किती मस्त दिसतं बघा. आणि ह्या सँडविच तुमका कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.